घरातील मंडळींनी साबुदाणा वड्याची फरमाईश केली की आपल्या महिलांना फारच टेन्शन येतं, कारण हा वडा ना बऱ्याचदा तेलामध्ये गेला की फुटतो किंवा मग वरून छान असा कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत न होता लवकर नरम तरी पडतो. पण मग माझे हे वडे बघा, नेमकी मेदूवडा आहे की साबुवडा हे देखील लक्षात येत नाहीये, परंतु वरून छान असे कुरकुरीत आहे आणि आतून मऊ लुसलुशीत. तर अजिबात तेलकट न होणारी ही उपवास रेसिपी जर तुम्हालाही बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
सर्वप्रथम संपूर्ण खाद्यप्रेमी व्ह्युअर्सला महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी रात्रीच साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला होता. व्यवस्थित असा हा भिजला गेला, याला फक्त मोकळं करून घ्यायचंय. त्यासोबत बटाटे देखील उकडवून घेतलेले आहेत.
साबू वडे छान असे वरून कुरकुरीत व्हावेत किंवा ते लवकर नरम पडू नयेत याकरिता साबुदाण्याचं आणि बटाट्याचं योग्य प्रमाण घेणं खूपच गरजेचं असतं. तर आपल्याला नेहमी बटाट्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये साबुदाणा घ्यायचा असतो. वजनी प्रमाणात जर हा बघायचा झाला तर 400 ग्रॅम साबुदाण्याला 200 ग्रॅम बटाटे छान असे उकडवून घेतलेले आहेत. पण माझे हे बटाटे ना अजिबात ओव्हरकुक झालेले नाहीये, फक्त मऊसूत उकडले गेलेत. आता हे मी हातानेच मॅश करून घेतीये. बऱ्याच जणांच्या घरामध्ये वजन काटा नसतो, तर त्यांच्याकरिता मी आज वाटीचंही प्रमाण देते. जर तुम्ही भिजवलेला साबुदाणा 3 वाट्या घेत असाल तर 1.5 वाटी हा मॅश केलेला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला फक्त आणि फक्त बाइंडिंग पुरताच वापरायचा असतो. तर बघा, अगदी काही मिनिटांमध्येच आपला बटाटा छान असा मौसूत मॅश करून झालाय. लगेच हा मी या मोकळ्या करून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये घालते. याचसोबत घालूयात 1 वाटी थोडेसे जाडसर कुटून घेतलेले कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे मी कच्चेच वापरते, कारण आपण वडे तळतो त्यावेळेला शेंगदाणे देखील तळले जातील. सोबतच चवीनुसार किंवा साधारणतः 1.5 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, हे देखील साधारणतः 1.5 चमचा घालतीये. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थितरित्या मॅश करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने साबुदाणे देखील थोडे थोडेसे ना दबले जायला हवे, म्हणजेच थोडेसे मॅश व्हायला हवेत, कारण बऱ्याच जणांचे साबू वडे तेलात गेल्यानंतर फुटतात. याचं कारण म्हणजे आपण हा साबुदाणा पाण्यामध्ये रात्रभराकरिता भिजवून घेतलेला असतो, त्याने पाणी शोषलेलं असतं आणि मग साबुदाणे वडे तेलात सोडले की हेच पाणी बाहेर निघण्याचा प्रयत्न करतं आणि मग वाफेच्या रूपांतरात ते बाहेर पडलं की साबू वडे फुटतात. तर बघा किती छान असं एकजीव आपलं मिश्रण तयार झालं. हे जरा वेळ साईडला ठेवून देते आणि लगेचच वड्यांसोबत खाण्याकरिता एक छान अशी तिखट चटणी बनवते. त्यासाठी मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. दोनही साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूयात. चवीनुसार मीठ आणि फक्त पाव वाटी पाणी घालायचंय आणि हे मिक्सरला छान असं बारीक दळून घ्यायचंय. या पद्धतीची फक्त शेंगदाण्याची रशी जी आहे ती या वड्यांसोबत फारच चविष्ट लागते. तुम्ही एक वेळेला नक्की ट्राय करून बघा.
तर बघा आपलं या ठिकाणी वाटण तयार झालेलं आहे. आता बरेच जण उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खातात, तर त्यांनी या वाटणामध्येच कोथिंबीर आणि जिरे घातले तरी देखील चालणार आहे. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये घालूयात साधारणतः 2 ते 3 चमचे साजूक तूप. तुपाऐवजी शेंगदाणा तेलही वापरू शकता. लगेचच हे वाटण घालायचे आणि छान असं तेल सुटेपर्यंत किंवा तूप सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. हे वाटण बनवत असताना मी पाण्याचा फारच कमी प्रमाणात वापर केलेला असल्यामुळे आपलं वाटण फारच छान असं पटकन परतलं गेलंय. याचा रंगही बदललाय आणि छान असं तूपही सुटलंय. लगेचच गरजेनुसार पाणी घालायचंय. हे पाणी मिक्सरच्या भांड्यातच घातलं होतं, जेणेकरून मिक्सरला लागलेलं संपूर्ण वाटण देखील निघून येईल. तर साधारणतः 1.5 ग्लास मी पाणी घातलं. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. आपली या कन्सिस्टन्सीची शेंगदाण्याची रशी तयार झाली आहे. आता याला फक्त एक छोटीशी उकळी काढून घ्यायची आहे. आता आम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी यामध्ये घातलेले नाही आहेत. तुम्ही हवं तर घालू शकता. आता एवढ्या वेळामध्ये आपलं हलकंसं हे पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं होतं. पुन्हा एकदा हे मी थोडंसं मिक्स करून घेतेय आणि लगेच याचे साबू वडे बनवून घेते. आता आजचे साबू वडे मी थोडेसे वेगळ्या आकाराचे बनवणार आहे, जे दिसायला फारच सुंदर दिसतात आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे साबू वडे बऱ्याचदा तेलात गेल्यानंतर फुटतात. असं होऊ नये याकरिता अगोदरच याला मध्यभागी थोडंसं होल पाडणार आहे, जेणेकरून यातील जी काही वाफ असेल, हवा असेल ती बाहेर निघेल आणि तेलात गेल्यानंतर हे वडे अजिबात न फुटता तयार होतील. तर बघा या पद्धतीने थोडासा पातळ आकाराचा परंतु अजिबात कडेने भेगा नसलेला साबुवडा मी बनवून घेतलेला आहे. सेम पद्धतीने उरलेलेही साबुदाणा वडे बनवून घेते. हे वडे बनवत असताना किंवा याला आकार देत असताना ना थोडंसं छान असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला बाइंडिंग आणून घ्यायची आहे आणि मगच हातावर छान असा पातळ आकाराचा थापून याला मध्यभागी होल पाडून घ्यायचं. जर कडेने थोडेफार क्रॅक्स गेले असतील, चिरा गेले असतील तर त्या पुन्हा एकदा जुळवून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त असा गोल गरगरीत आपला साबुवडा तयार होतो. हे वडे तयार होईपर्यंत आपल्या इकडे रशीला देखील छान अशी खळखळून उकळी आली आहे. आपला रस्सा या ठिकाणी तयार झालेला आहे. गरमागरम तुम्ही साबुदाणा वड्यांसोबत सर्व करू शकता. जरा वेळ हे मी साईडला ठेवून देते आणि लगेचच तयार करून घेतलेले साबू वडे तळायला घेते. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल आपलं मध्यम गरम आहे. आता लगेचच यामध्ये किंवा कढाईमध्ये मावेल इतके साबुदाणे वडे सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ते हायच्या दरम्यान ठेवायची आहे.
आणि जोपर्यंत हे जास्तीचे बुडबुडे कमी होत नाही किंवा मग आपले वडे थोडेसे रंग बदलत नाही, हार्ड झाल्यासारखे वाटत नाही, तोपर्यंत हे पलटवायचे नाही. बघा, या वड्यांचा थोडासा रंग बदलल्यासारखा वाटला त्यावेळेला हे मी पलटवून टाकते आणि दुसऱ्या साईडने देखील तळून घेतेय. तर बघा, काही वेळानंतर आपले हे वडे किती छान असे तेलावर तरंगायला लागले होते. झाऱ्याने दाबले तरी देखील तेलावरच पुन्हा एकदा तरंगायला लागतायत. यावेळेला समजायचे आपला छान असा वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत साबुदाणा वडा तळला गेलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाहीये. त्याच वेळेला हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे. यांना रंगही अगदी सुरेख आलेला होता. आता सेम पद्धतीने उरलेले ही संपूर्ण साबुदाणे वडे तळून घेऊयात. या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे तेल आपलं मध्यम गरमच असावं. गॅसची फ्लेम देखील मध्यम ते हायच्या दरम्यानच असावी. जर एकदम फुल गॅसवर हे वडे तळले तर आतून कच्चे राहतात आणि कमी गॅसवर तळले तर ते तेलही पितात आणि त्यासोबत फुटू देखील शकतात. त्यामुळे मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की वापरा आणि या पद्धतीचे वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अजिबात तेलकट न होणारे साबुदाणे वडे बनवून बघा. खूपच छान असे आपले हे साबुदाणे वडे तयार झाले आहेत. लगेचच गरमागरम सर्व करते. त्याकरिता आपली ही शेंगदाण्याची रशी देखील तयार झालेली आहे. लगेचच सर्व करते. तर तुम्हाला आजची टिप्सने परिपूर्ण वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत साबुदाणा वड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही आजची ही रेसिपी कुठून बघतायत कमेंट्स करून देखील नक्की कळवा. आता हा साबुदाणा वडा तुम्हाला जवळून दाखवते. आवाजावरून लक्षात आलंच असेल किती मस्त हा वरून कुरकुरीत झालेला आहे. फोडूनही बघूयात. वाव, एकदम छान आतून मऊ लुसलुशीत. लगेचच खाऊनही बघते. या अगोदर ना मी तुमच्यासोबत उपवासाच्या काही वाळवण रेसिपीज शेअर केल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसेल तर अजूनही महाशिवरात्रीला 3 ते 4 दिवस वेळ आहे, तर तुम्ही तोपर्यंत नक्की बनवून ठेवू शकता.
मस्तच झालेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. Bye bye.